हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेत असाल. फ्रेंड्स, आपल्या आजूबाजूला असे खूप लोक असतात जी आपल्याला आपली बनून त्रास देत असतात. मग हे आपले नातेवाईक असतात, आपले सहकार्य असतात किंवा आपले मित्रमैत्रिणी सुद्धा असतात. आपल्याला इच्छा असताना सुद्धा या लोकांना टाळता येत नाही. आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं की यांच्याशी बोलू नये, यांच्याशी कोणताही संबंध ठेवू नये, पण आपल्याला यांची गरज असल्यामुळे आपल्याला या लोकांना दूर करता येत नाही. आपले सहकार्य असतात, आपण त्यांना तोडू शकत नाही कारण आपल्याला दररोजची कामे करण्यासाठी त्यांची गरज आहे. आपले नातेवाईक असतात, आपण त्यांना पण तोडू शकत नाही कारण आपल्याला नात्यांची गरज आहे. मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं, अशा लोकांसोबत कसं डील करायचं, मग हेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मग माझा हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त इतकंच नाही सांगणार की या लोकांसोबत कसं वागायचं, मी तुम्हाला हे पण सांगणार आहे की या लोकांसोबत बदला कसा घ्यायचा, या लोकांना धडा कसा शिकवायचा आणि तो पण योग्य मार्गाने. म्हणून माझा हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. सर्वात प्रथम अशा माणसांना कधीही टाळण्याचा प्रयत्न करू नका, अशा माणसांना फेस करा. जी लोक तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतात, तुम्हाला टोमणे मारतात, तुम्हाला टोचून बोलतात, तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न करतात, अशा लोकांना कधीही टाळण्याचा प्रयत्न करू नका. अशा लोकांना फेस करा, कारण पलवाटा काढून कोणताही प्रश्न सोडवता येत नाही. तुम्ही बऱ्याच वेळा विचार करता की हा व्यक्ती आला ना तर मी तिथून उठूनच जाईन, मी बिलकुल याच्याशी बोलणारच नाही, मी याच्याशी कोणता संबंध ठेवणारच नाही. पण फ्रेंड्स, खरंच सांगते, हा या प्रॉब्लेमचा सोल्युशन नाही. कारण फ्रेंड्स, तुम्ही किती लोकांशी संबंध तोडाल, किती लोकांशी बोलायचं बंद कराल, किती लोक आल्यावर तुम्ही उठून जाल. जर तुम्ही असं कराल तर या जगामध्ये तुम्हाला कोणी उरणारच नाही, कारण जगातली ऑलमोस्ट लोक अशीच आहेत. आणि म्हणून मी फ्रेंड्स सांगते की यांना टाळणं हा या प्रॉब्लेमचा सोल्युशन नाहीये. जर तुम्ही यांना सारखं सारखं टाळाल तर ही लोक तुम्हाला घाबरट समजतील, त्यांना वाटेल की तुम्ही त्यांना घाबरताय आणि म्हणून ते तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न करतील. आता मी तुम्हाला फ्रेंड्स सांगते की या लोकांना डील कसं करायचं, यांना सरळ कसं करायचं. फ्रेंड्स, अशी लोक जेव्हा तुम्हाला टोमणे मारतील, तुम्हाला कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न करतील, तुमचे पाय खेचण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला टोचून बोलतील, तेव्हा जोराजोरात हसायचं आणि खूप हसायचं आणि जोराजोरात हसायचं. तुमच्या हसण्याने ना ते शॉक होतील. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे हसाल ना तेव्हा ते तुम्हाला विचारण्याचा प्रयत्न करतील का का हसताय, तेव्हा बिलकुल त्यांना सांगायचं नाही की तुम्ही का हसताय, सतत हसत राहायचं. आणि ती व्यक्ती जर चार चौघांमध्ये तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न करत असेल, तुम्हाला टोचून बोलत असेल, तुम्हाला टोमणे मारत असेल, तर जी लोक बाजूला बसले असतील ना त्यांच्याकडे असं बघायचं आणि त्यांच्याकडे बघून हसायचं आणि न काय बोलता फक्त हसून त्या व्यक्तीचा अपमान करायचा. जेव्हा तुम्ही अशा व्यक्तीला खूप हसाल ना तेव्हा तो मनातून डिस्टर्ब होईल आणि त्याच्या मनात प्रश्न पडेल की हा मला का हसतोय. अशा व्यक्तीला काहीही न बोलता फक्त हसून तुम्ही शांत बसू शकता. तुम्ही हसून त्या व्यक्तीच्या बोलण्याला फालतू ठरवल्यामुळे पुढच्या वेळी तो बोलताना दहा वेळा विचार करेल.
तुमच्या हसल्यामुळे त्याच्या शब्दाला काहीही किंमत उरणार नाही, त्याच्या बोलण्याला काहीही किंमत उरणार नाही, त्याच्यामुळे पुढच्या वेळी बोलताना तो नक्कीच विचार करेल. म्हणून अशा व्यक्तींना टाळण्यापेक्षा अशा प्रकारे त्यांना फेस करा. दुसरा आहे, जास्त विचार करू नका. जर तुम्हाला कोणी टोमणे मारले असतील, तुम्हाला कोणी टोचून बोललं असेल, तुम्हाला काही सुनावलं असेल तर त्या लोकांच्या बोलण्याला जास्त मनाला लावून घेऊ नका आणि सतत त्यांच्या बोलण्याचा विचार करू नका. जर तुम्हाला कोण काही बोललं असेल त्याचा जर तुम्ही सतत विचार करत राहाल त्याने फक्त तुमचा वेळ आणि एनर्जी वाया जाईल, दुसरं काहीही होणार नाही. जर एखादा व्यक्ती तुम्हाला काहीतरी बोललाय आणि दिवसभर बसून तुम्ही तोच विचार करताय आणि स्वतःच्या मनाला त्रास देताय तर त्या व्यक्तीचा जो उद्देश होता तुम्हाला त्रास देण्याचा तो साध्य करण्यामध्ये तुम्ही एक प्रकारे त्याला मदत करताय. लक्षात ठेवा, कुत्र्यांना भुंकायची सवय असते, त्यांना भुंकू द्या, त्यांच्या भुंकण्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. तुम्ही तुमचं लक्ष कामामध्ये लावा, अशा लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. त्यानंतर तिसरं आहे, चुकीच्या मार्गाने बदला घेण्याचा विचार करू नका. जेव्हा कोणी तुम्हाला त्रास देतं किंवा टोचून बोलतं तेव्हा दिवसभर बसून तुम्ही तोच विचार करत राहता आणि यामुळे तुमच्या मनामध्ये बदला घेण्याची भावना निर्माण होते. मग तुम्ही दिवसभर बसून हाच विचार करता की मला हा आज असा बोललाय ना, मी उद्या जाऊन त्याला तसं बोलेन, याने माझा असा अपमान केलाय ना, मग मी उद्या जाऊन त्याचा तसा अपमान करीन, ह्याने मला अशा प्रकारे सुनावलंय ना, मी त्याला जाऊन मग तशा प्रकारे सुनवेन, मी असा चार चौघांमध्ये बसून असा अपमान करीन, तसा अपमान करीन. तुम्ही तुमचा सोन्यासारखा दिवस आणि तुमचा किमती वेळ अशा विचाराने वाया घालवता. कारण जी लोक अतिविचार करतात ती मनातून वीक असतात आणि जेवढा ते विचार करतात ना त्याच्या दहा टक्के सुद्धा ते ऍक्ट करत नाहीत. तुम्ही स्वतः सुद्धा विचार करा, तुमच्यासोबत सुद्धा बऱ्याच वेळा असं झालं असेल, तुम्ही जेवढा विचार केलाय ना त्याच्या किती पर्सेंट जाऊन तुम्ही वागलाय. तुम्हाला माहिती आहे अशा प्रकारे विचार कोण करतात, कोण अशा प्रकारे ओव्हर थिंकिंग करतं? जे लोक मनातून वीक असतात. ज्या लोकांना डायरेक्ट लोकांना तोंडावर काही बोलता येत नाही अशीच लोक नंतर बसून ओव्हर थिंकिंग करत राहतात. जी लोक मनातून धीट असतात ती त्या समोरच्या व्यक्तीला लगेच उत्तर देऊन मोकळी होतात, त्यामुळे त्यांना नंतर मानसिक त्रास होत नाही आणि ते नंतर बसून विचार सुद्धा करत बसत नाहीत. जर तुम्ही धीट नसाल आणि तुम्हाला समोरच्या व्यक्तीला डायरेक्ट उत्तर देता येत नसेल तर ठीक आहे, फक्त तुम्ही त्या व्यक्तीने तुम्हाला काय त्रास दिलाय, काय बोललाय ह्याचा दिवसभर विचार करत बसून स्वतःला लुझर प्रूव्ह करू नका. जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला त्रास दिला असेल तर तुम्ही दिवसभर बसून त्या गोष्टीचा विचार करणार नाहीत तर तुमच्या मनात बदला घेण्याची भावना पण निर्माण होणार नाही. फालतू लोकांना आणि त्यांच्या फालतू बोलण्याला जास्त महत्त्व देऊ नका आणि त्यांच्या मागे तुमचा किमती वेळ वाया घालवू नका. त्यानंतर चौथा आहे, अशा लोकांना जास्त उत्तरे देत बसू नका. जेव्हा तुम्हाला त्रास देणाऱ्या व्यक्ती तुमच्याशी बोलतात तेव्हा त्यांच्या बोलण्याला जास्त उत्तरे देऊ नका आणि त्यांच्या बोलण्यावर जास्त मोठं एक्सप्लेनेशन पण देऊ नका. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर अशा लोकांशी एकदम कमी आणि थोडक्यात बोला.
जेव्हा अशा व्यक्ती तुमच्याशी काही बोलत असतील तेव्हा त्यांना हो, ओके, ठीक, हम्म असंच करायचं. जर तुम्ही समोरच्या व्यक्तीला मोठी उत्तरं देणार नाहीत, त्यांच्याशी जास्त बोलणार नाहीत, तर त्यांच्या लक्षात येईल की तुम्ही त्यांच्याशी बोलण्यात इंटरेस्टेड नाही. ते किती वेळ तुमच्याशी एकटंच बोलतील, किती वेळ तुमच्याजवळ एकटेच बडबड करतील, त्यांना पण तुमच्याशी बोलण्याचा कंटाळा येईल आणि आपोआपच ते तुमच्याशी बोलणं कमी करतील. फ्रेंड्स, शेवटचं आहे आणि महत्त्वाचं आहे, तुमची प्रगती साधण्याचा प्रयत्न करा. अशा व्यक्तींना तुमचं बेस्ट जर कोणतं उत्तर असेल ना तर ते आहे तुमचं यश. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जितकं यश मिळवाल, जितकी तुमची प्रगती कराल, तितका या लोकांना जास्त त्रास होईल. तुम्ही केलेल्या प्रगतीमुळे आणि तुम्ही मिळवलेल्या यशामुळे या लोकांचं खच्चीकरण होईल. जी लोक तुम्हाला त्रास देत असतात ना ते ऍक्च्युली तुमच्यावर खूप जलत असतात. तुमच्या यशामुळे कधीही त्या लोकांना आनंद होणार नाही. जेवढी तुम्ही यशाची जास्त उंची गाठाल तेवढं त्यांचं जास्त खच्चीकरण होईल. मी मागाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कधीही तुमचा सोन्यासारखा दिवस आणि तुमचा किमती वेळ अशा लोकांसोबत बदला घेण्यात किंवा यांचा विचार करण्यात घालवू नका. तुम्ही तुमचा किमती वेळ तुमची प्रगती साधण्यामध्ये आणि यश मिळवण्यामध्ये लावा. आणि फ्रेंड्स, अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जितकं आनंदी राहाल तितकं हे लोक दुःखी होतील. फ्रेंड्स, तुम्हाला जितकं जास्त खुश राहता येईल तितकं तुमच्या आयुष्यात खुश राहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जितकं खुश राहाल तेवढं हे लोक दुःखी होतील. तुम्हाला माहिती आहे ही लोक तुम्हाला का त्रास देत असतात? कारण त्या लोकांना तुम्हाला सुखी होऊन द्यायचं नसतं, तुम्हाला आनंदी होऊन द्यायचं नसतं. तुम्ही जेवढं दुःखी व्हाल तेवढा त्यांना आनंद होईल. म्हणून फ्रेंड्स, तुम्ही कधीही दुःखी असाल ना तर कधी अशा लोकांना सांगू नका की तुम्ही दुःखी आहात. तुम्ही जेवढे दुःखी व्हाल ना तेवढी त्यांची मजा होईल. म्हणून तुमचा सर्व वेळ हा यशस्वी होण्यामध्ये आणि आनंदी होण्यामध्ये लावा. तुमचं यश, तुमची प्रगती आणि तुमचा आनंद हाच अशा लोकांकडून तुमचा घेतलेला बदला आहे. फ्रेंड्स, मी आशा करते आज जी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत माझा हा व्हिडिओ शेअर करा आणि जाता जाता माझ्या व्हिडिओला लाईक करायला आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.